माननीय सभापती महोदय, सन्माननीय सदस्य श्री अमित गोरखे यांनी अतिशय महत्वाच्या विषयावर या ठिकाणी सभागृहाचं लक्ष वेधलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे की नोव्हेंबर सव्वीस दोन हजार चोवीसला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि या निर्णयामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की शेड्यूल कास्टचं आरक्षण हे केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख हेच घेऊ शकतात, इतर ते इतर धर्मीय ते घेऊ शकत नाहीत. आणि त्याकरता त्यांनी संविधानाची जी रचना आहे त्या रचनेचा उल्लेख केलेला आहे आणि अनेक महत्वाच्या गोष्टी या कायद्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून त्यांनी हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की provided that no person who professes religion different from Hindu, in the bracket the Sikh, the Buddhist religion, shall be deemed to be member of scheduled caste. म्हणजे ज्या क्षणी तुम्ही हिंदू, शीख किंवा बुद्धिस्ट या तीन धर्मा हे सोडता किंवा या तीन धर्माचे राहत नाहीत, त्यावेळी तुमचं शेड्यूल कास्ट हे स्टेटस जातं, ते तुम्हाला राहत नाही. आणि म्हणून यामध्ये फार स्पष्टपणे त्यांनी त्याची एक कारण मीमांसा देखील पुढे दिलेली आहे की त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की we agree with the High Court that when the appellant embraced Christianity in nineteen forty-nine, he lost the membership of Adi caste classifications. All Christians are treated as equals and there is no distinction between one Christian and another of the type that is recognized between the members of different castes.